अथ श्रीसाईसच्चरित्र अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री सीतारामचंद्रभ्या नमः. श्री सद्गुरु साईनाथाय नमः. मागील अध्यायी झाले कथन, कैसे साई हिंदुवा यवन, काय त्या shirdi चे भाग्य गहन, जे निजस्थान बाबांचे. कैसे बाबा आरंभी पोर, पुढे झाले वेडे फकीर, कैसी बनविली बाग सुंदर, मूळच्या उखर स्थळाची. कैसा काले करून पुढा, त्याची जागेवर झाला वाडा, धोती पोती खंडयोग गाडा, वर्णिला निधडा बाबांचा. झिजवून या निजकाय, बाबांनी साईले सई कैसे अपाय, भक्त कैवारी साई राय, वर्णुमी काय तया ते. आता ऐका नरजन्माचे महिमान, साईंच्या भक्ष्यवृत्तीचे वर्णन, बायजाबाईचे संत सेवन, बाबांचे भोजन कौतुक. तात्या बाबा म्हाळसापती, तिघे कैसे मशिदी निजती, कैसे खुशाल चंदाचे गृहा जाती, राहत्या प्रती समर्थ. प्रत्यही उदय प्रत्यही अस्त, वर्षानुवर्ष झाली फस्त, अर्धा जन्म निद्रितावस्थ, उरलाही स्वस्थ भोगवेना. बाळपणी क्रीडासक्त, तरुणपणी तरुणी रक्त, वृद्धापकाळी जराग्रस्त, सदैव त्रस्त व्याधींनी. जन्मासी येऊनी पुष्ट होणे, श्वासोच्छवास करीत राहणे, दीर्घायुष्यावरी वाचणे, हे काय केणे या जन्मी. परमात्मा प्राप्ती हेची साची, इति कर्तव्यता नरजन्माची, नातरी श्वान सुकरादिकाची, जीविकाची काय उणी. श्वानेही आपुले पोटे भरिती, प्रजोत्पादन यथेष्ट करीती, तेथे नरदेहाचीच काय महती, साम्यस्थिती उभयता जे. पिंड पोषण आणि मैथुन, हेची जरी नरदेहाचे साधन, हेची जरी या जन्माचे पर्यवसान, तरी तो नरजन्म निरर्थक. आहार निद्रादी चतुष्टय, यातची होता आयुष्यक्षय, मग श्वाना मानवा भेद काय, करा निर्णय विवेके. हीच जरी नरदेह सफलता, तरुजन्मी काय न्यूनता, भस्त्राही करी श्वासोच्छवासता, शरीर पुष्टता श्वानाही. मनुष्य प्राणी मुक्त आहे, तो निर्भय तो स्वतंत्र पाहे, तो शाश्वत ही जाणीव राहे, सफलता हे जन्माची. आला कोठुनी आहे कोण, नरजन्माचे काय कारण, येथील बीज जाणे तो प्रवीण, त्याविन क्षीण मग सारा. जैसी नंदादीपाची ज्योती, एकची दिसे आदी अंती, परी वेगळी क्षणाक्षणाप्रती, तैशीच स्थिती देहाची. बाल्य तारुण्य वार्धक्यावस्था, यातो प्रकट जना समजता, परी येती जाती स्वभावता, कोणा न कळता कदाही. दिसे तीच तक्षणी नासे, अपरिमित तरी एकची भासे, तैसाची देह जो या क्षणी असे, क्षणांती नसे पूर्वील. देह मळमूत्रांची न्हाणी, श्लेष्म पूय लाळीची घाणी, मरण ठेविले क्षणोक्षणी, कुलक्षणी मोठा हा. जे हे कृमी कीटकांचे घर, नाना रोगांचे आगर, अस्वस्थ आणि क्षणभंगुर, ते हे शरीर मानवी. मांस शोणित स्नायूंचा गाडा, तो हा अस्थिचर्माचा सांगाडा, मूत्रपुरीष दुर्गंधीचा राडा, जीवाचा खोडा प्रत्यक्ष.
त्वचा मांस रुधिर स्नायू मेदमज्जा अस्थिवायू अमंगल अंगे उपस्थ पायू ते अल्पायू हे काया. ऐसा अमंगल आणि नश्वर नरदेह जरी क्षणभंगुर तरी मंगलधाम श्री परमेश्वर हाती येणार येणेची. सदैव लागले जन्ममरण कल्पनेचेची भयदारुण नाही लागता कानाला कान प्राण हा निघून जाईल. कोण लक्षी दिवस राती किती येती आणिक जाती मार्कंडेयाच्या आयुष्य जन्मती तयाही कालगती चुकेना. ऐसी या क्षणभंगुर नरदेही पुण्यश्लोक कथावार्ताही गेला काळची पडे संग्रही तद्विरहित तो व्यर्थ. हीच जाणीव झाले अनिश्चित हेची जन्म आल्याचे हित परी हा विश्वास नाही पटत अनुभव व्यतिरिक्त कोणाही. परी यावया हा अनुभव करू लागे अभ्यास विभव तरी शाश्वत सुखार्थी हा जीव तेने हे वैभव साधावे. दारासुत वैभव वित्त पृथ्वी समुद्र वलयांकित ईश्वर कृपे इतुकेही प्राप्त तरी तो अतृप्त मानसी. शाश्वत सुख आणि शांती हेच ध्येय ठेवून चित्ती भूती भगवंत हे एक उपास्ती परमप्राप्तिदायक. त्वचा मांस रुधिर हाडा जोडून केला हा देह सांगाडा परमार्थाचा प्रत्यक्ष खोडा ममत्व सोडा तयाचे. मानावा तो केवळ चाकर नका बैसवू त्या डोक्यावर लाडन पुरवा निरंतर नरकद्वार करू नका. निर्वाहापुरते अन्न आच्छादन तैसेच तात्पुरते लालन पालन लावा आध्यात्मिक उन्नती लागून जन्ममरणा चुकवावया. जन्ममरणादी अनर्थात्मक प्रतिक्षण विनाशोन्मुख कैसे क्षणिक याचे सुख निरंतर असुख जो. जैसी विद्युल्लता पाही आता आहे आता नाही क्षणिक सागर तरंगताही विचार काही करावा. देह गेहा पत्यस्त्री जन ही सर्व नाशिवंत जाणून माता पित्यासी खांदा वाहून स्वयजो आपण उमजेना. मेल्या मागे खुशाल मरे फिरे जन्म मरणाचे फेरे परी ते कोण्या गुन्हे आवरे विचार न करी क्षणभरी. करिता नित्य कुटुंबाची भर आयुष्य जातसे भराभर काळ आयुष्य गणना तत्पर कर्तव्य विसर त्या नाही. भरता अखेरची घडी मग तो थांबेना एकची पडी धीवर जैसा जाळे ओढी मरणी तडफडी जीव तैसा. महद्भाग्याची या परवडी वेचून या पुण्यकोडी लादली नरदेहाची जोडी घडीने घडी साधावी. करू जाता भगीरथ युक्ती या नरदेहाची नाही प्राप्ती केवळ अदृष्ट ये अवचट हाती व्यर्थची मातीत मिळवाना. पुढील जन्मी करू म्हणता एकदा हा हातीचा जाता पुढे हाची येईल ही निश्चितता ऐसे मानिता तो मूर्ख. किती एक पापी देहवंत होऊनी शुक्र बीज समन्वित योनिद्वारासी होती प्राप्त शरीर ग्रहणार्थ निजकर्मे. किती एक ते त्याहुनी अधम असता जंगम वर्गी जन्म मागुती स्थावर भाव परम यथा कर्म प्राप्त त्या. जेने जैसे उपार्जिले ज्ञान जयाचे जैसे कर्मानुष्ठान तदनुसार तया शरीरग्रहण श्रुतीप्रमाण हा योग.
यथा प्रज्ञम हि संभवा वदे श्रुतिमाय अतिकवना जैसा जयाचा विज्ञान ठेवा जननही जीवा तैसेच. अतर्के ईश्वरी विंदान अशक्य तयाचे संपूर्ण ज्ञान अंश मात्रे लाधे जरी कवन एक तो धन्य नरदेह. परमभाग्ये हा नरजन्म महत्पुण्ये ब्राह्मण वर्ण ईशकृपे साईचे चरण लाभ हा संपूर्ण अलभ्य. आहेत जरी नाना योनी मानवी श्रेष्ठ सर्वाहुनी आलो कोठुनी निर्मले कोणी विवेक श्रेणी मानवीच. इतर योनी हे न जाणती उपजती तैशा नाश पावती भूतभावी वर्तमान गती ईश्वर स्थिती नेनती. म्हणून हा नरदेह निर्मून ईश्वर झाला आनंद संपन्न की विवेक वैराग्याते वरून नर मद्भजन करील. विनाशी नर करिता साधन होईल अविनाशी नारायण नरदेह हा सम साधन संपन्न दुजान आन ए सृष्टी. गारुडी स्वय मोठा चतुर खेळ न करी अज्ञानी या समोर जाणे कुशलतेचे वर्मसार तो प्रेक्षक संभार अपेक्षी. तैसाची पशु पक्षी वृक्ष संभार जीवजंतू निर्मुनी अपार सखेदाश्चर्य परमेश्वर लीला निसार गमली त्या. अपाट हा ब्रह्मांड विस्तार चंद्रसूर्य तारा भार निर्मी त्याचा कौतुकाचा विचार लवभार कोणीही करीना. हा सर्व खेळ करण्या आतू माझा जगदीशाचा काय हेतू ये अर्थीची निश्चय मातू एकही जंतू जाणेना. माझी अतुल वैभव समृद्धी जाणील ऐस्या कुशाग्र बुद्धी प्राणी निर्मिला नाही तद्वधी विफल त्रिशुद्धी मम कार्य. ऐसे जाणून जगदीशे निर्मिला प्राणी मानव वेशे की जो सारासर बुद्धिवशे मज सामर्थ्ये जाणील. अगाध माझे वैभव तैशीच माझी शक्ती अपूर्व माझ्या मायेचा हा खेळ सर्व आश्चर्यपूर्वक जो तो जाणे. तोची करील ज्ञान संपादन मच्चिंतन आणि मदवलोकन तोची होईल आश्चर्य संपन्न होईल ते पूर्ण खेळ माझा. प्रेक्षकांची जी आनंद संपन्नता तिची मज माझे खेळाची सांगता पाहुनी माझी जगनियंतृता नरकृतार्थता मानिल. काम्यकर्मे द्रव्योपार्जन एतदर्थन शरीर पोषण यावज्जीव तत्वज्ञान संपादन हेच जीवन साफल्य. तत्व तेची जे अभेद ज्ञान तेची उपनिषद ब्रह्मज्ञान तेची परमात्मोपासन तेची तो भगवान भक्तांचा. गुरुब्रह्म नव्हेत दोन झाले जया हे अभेद ज्ञान हीच भक्ती घडता जाण मायातरण सुगम जे. जे श्रद्धावंत पुरुष योग्य संपादिती ज्ञान वैराग्य हे आत्मतत्वची निजभोग्य भक्त सभाग्य ते जाना. स्वस्वरूपाचे जे अभाव ते अज्ञान निरसल्याविन स्वयंकृतार्थ मानिजो आपण प्रतिबंध विलक्षण हा एक. ज्ञान आणि अज्ञान दोन्ही हे विकार अविद्याजन्य काटियाने काटा फेडून तैसी उडवून द्या दोन्ही. ज्ञानाने दूर करा अज्ञान ज्ञानाज्ञानातीत होऊन निर्मळ स्वस्वरूपावस्थान हे एक पर्यवसान नरजन्मा. न करिता स्नेहाची रांगोळी अज्ञानतमाची काजळी मी मम या वातीची होळी ज्ञान न पाजळी निजप्रभा. नरदेहगत जे जे कार्य असो निवार्य वा अनिवार्य हे तो सर्व बुद्धी कर्तव्य निश्चयप्राय जाणावे. नाही आपणा दुजे काम स्वस्थ भोगावे ऐश्वर्य आराम अथवा चिंतावे रामनाम होऊ निष्काम निश्चिंत. शरीरेंद्रिय मनबुद्धी यात सर्व आत्म्यांच्या उपाधी इहींची आत्मा भोक्तृत्व आपादी स्वये अनादी अभोक्ता. आत्म्याचे भोक्तृत्व औपाधिक स्वये अभोक्ता स्वाभाविक शास्त्र न्याय अन्वय व्यतिरेक प्रमाण देखा ए अर्थी. हे एक जाणोनी निजवर्म बुद्धीसी सोपावे प्राप्त कर्म तिचे हाती मनाचे धर्म स्वये निष्कर्म वर्तावे. स्वधर्माचे अनुष्ठान सदैव आत्मानात्म चिंतन हेची नरजन्माचे पर्यवसान समाधान स्वरूपी. नाही नरदेहा परियाण चारी पुरुषार्थ साधावा साधन जो नर अभ्यास परायण तो नारायण पद पावे. म्हणून झाले न जो शरीरपतन आत्मज्ञानार्थ करा यत्न नरजन्माचा एकही क्षण उपेक्षून टाकू नका. समुद्रीचे क्षारोदक मेघा हाती पडता देख होते जैसे गोड पियुख ते सुख जडता गुरुपायी. ऐशिया नरदेहाची सद्गती गुरुविना न कळे कवण्याप्रती. गुरुची जेव्हा धरती हाती तेची उद्धरती जडजीव. मंत्र तीर्थ देव द्विज ज्योतिर्वेद आणि भेषज तैसेची सातवे गुरुराज भावना काज या अवघिया. जयांच्या ठाई जैशी भावना सिद्धीही तैसीच त्या प्रमाणा वेग जैसा अधिक उना सिद्धीही जाना तैशीच. बद्धास करीती मुमुक्ष संत मुमुक्षुचा करिता मुक्त अव्यक्ताचे होऊनी व्यक्त परोपकारार्थ हे करीती. कार्य नव्हे हे व्याख्याने पुराणे सुकर होईते सत्पुरुषाचरणे तयाचे हालणे चालणे उपदेशने निशब्द. क्षमा शांती निसंगता भूतदया परोपकारता इंद्रिय निग्रह निरहंकारता यांचा आचरता दुर्लभ. जे न लाभे पडता ग्रंथ सुलभ ते पाहता एक क्रियावंत करी जेन तारांगण अनंत संपादी भास्वत एकला. तैसीचे हे उदार संत सहज क्रिया त्यांच्या अनंत करीती जीवासी बंधमुक्त सौख्य अत्यंत देतात. यातीलच एक साई महंत ऐश्वर्यवंत श्रीमंत परिफकीरासम आचरित आत्मनिरत सर्वदा. अनवच्छिन्न जयाची समता मी माझे मी नाही वार्ता जीवमात्री सदा सदयता भूती भगवंतता मूर्तिमंत. सौख्य जयासी नाही हरिक दुःखे जयासी नाही शोक सरिसे जया राव रंक हे काय कौतुक सामान्य. जयाची भ्रुवी क्षेपलहरी, क्षणात रंकाचा राव करी, तोहा घेऊनी चौपालवी करी दारोदारी हिंडतसे. धन्य ते जन जयांचे द्वारी बाबा होऊनी भिक्षेकरी, पोरी आणगे चतकुर भाकरी म्हणून पसरी निजकर. घेई टमरेल एकी करी दुजे हाती चौपदरी, स्वये फिरे दारोदारी नियमित घरी प्रतिदिनी. भाजी सांबारे दूध ताक पदार्थे तितुके सकळीक, टमरेलात ओतीती लोक पाहा हे कौतिक खाण्याचे. शिजला भात अथवा भाकरी घ्यावया पसरली चौपदरी, पातळ पदार्थ मग कैसीही परी टमरेला भीतरी रिचविती. पदार्था पदार्थाची घ्यावया चवी, लालसा कोठुनी व्हावी, रसासक्ती जेव्हे न ठावी, जीवी उठावी कैसेनी. झोळीत पडले जे अदृच्छेने, तृप्त असावे तयाच्याच सेवने, रुचकर की बेचव हे नेने, चवीची रसने नाही की. प्रहर दिवसा वस्ती लागुनी भिक्षा मागत प्रतिदिनी, तेने उदरपूर्ती करुनी समाधाने वर्तत. भिक्षा तरी काय नियमित, इच्छेस येईल तेव्हा मागत, कधी 12 वेळ एका दिवसात भिक्षेस जात गावात. येणे परी जे अन्न आणीत मशिदीतील कुंडीत ठेवीत, कावळे कुत्रे त्यातची खात, कधी न हाकीत तयांना. मशीद अंगण झाडणारी त्यातून 10-12 भाकरी घेऊन जाई आपुले घरी, कोणी न वारी तिजलागी. कुत्र्या मांजरा हडहड करणे, स्वप्नातही जो कदा नेने, तो काय गरीब दुबळ्या नको म्हणे, धन्य जिने तयाचे. आरंभी हा वेडा फकीर, येची नामे जना मशहूर, तुकडे मागुनी भरी जो उदर, कैचा बडीवार तयाचा. फकीर परी हाताचा सढळ, निरपेक्ष आणि स्नेहाळ, बाह्य चंचल अंतरी अचळ, कळा अकळ तयाची. ऐसी आहे त्या कुग्रामात, जात्या अतीव दयावंत, होती काही भाग्यवंत, ते या महंत मानित. तात्या कोते यांची आई, नाव जेचे बायजाबाई, पाटीत भाकऱ्या घेऊन डोई, रानात जाई दुपारा. कोस कोस रान धुंडावे, दाट झाड झुडूप तोडवावे, वेड्या फकीरास या हुडकावे, पाया पडावे तयाच्या. काय तिच्या त्या सत्वाची थोरी, ओली कोरडी भाजी भाकरी, राणीवणी दुपारी तिपारी, भरवी न्याहारी बाबा ते. ऐसे तिचे तपाचरण, बाबाही न विसरले आमरण, केले तिच्या पुत्राचे कल्याण, पूर्ण स्मरण पूर्वक. उभयता त्या स्त्री पुरुषांचा, फकीरापाशी दृढभाव साचा, फकीरची देव त्या उभयंतांचा, भावार्थी याचाच देवकी. फकीराने ध्यानस्थ असावे, बायजाबाईने पान मांडावे, पाटीतील अन्न वाढावे, खाववावे प्रयत्ने.
फकीरी अव्वल बादशाही, फकीरीही निरंतर राही, अमिरी क्षण भंगुर पाही, सदा बाबांनी म्हणावे. पुढे बाबांनी रान त्यागिले, गावात येऊन राहू लागले, मशिदीत अन्न खाऊ आदरिले, कष्ट चुकविले आईचे. ऐसा हा नेम तेव्हापासून जैसा चालविला त्या उभयंतांनी, तैसाची तो तयाचे मागुनी तात्यांनीही चालविला. धन्य धन्य ते संत सदैव, जयांचे हृदयी वासुदेव, धन्य तया भक्तांचे सुदैव, समागम वैभव ज्या त्यांचे. तात्या महाभाग्यवान, म्हाळसापतीचेही पुण्यगहन, बाबांचे समागमाचा मान समसमान भोगीत. तात्या आणि म्हाळसापती मशिदीतची शयन करीती, बाबाचीही अनुपम प्रीती दोघावरती सारखी. पूर्व पश्चिमे उत्तरेस डोळ्या तिघांच्या तीन दिशास, पाय परस्पराचे पायास मध्यबिंदूस भिडविती. तानुनी ऐशिया पथाऱ्या गोष्टी वार्ता चालती साऱ्या, एकास येता निद्रेच्या लकेऱ्या तयास दुसऱ्याने जागवावे. तात्या घोरू लागता उठावे बाबांनी अवचिता, करोनी तयासी उलता पालता दाबाव माथा तयाचा. घेऊनी समवेत म्हाळसापती बिलगती दोघे तात्याप्रती, आवळून धरिती पाय दाबिती पाठही रगडती तयांची. ऐशी संबंध 14 साले बाबा सवे तात्या मशीद निजले, काय भाग्याचे ते दिवस गेले, स्मरणी राहिले अखंड. घरी ठेवून या माय बापे बाबांच्या आवडी मशिदी झोपे, प्रेम ते मापावे कवन्या मापे, मोल या कृपेचे कोण करी. पुढे वडील पंचत्व पावले, तात्या घर संसारात पडले, झाले घरधनी स्वय दादुले, निजू लागले निजगृही. असो ऐशा निष्ठावंत भाव, तयासीची साईचा अनुभव, अनाहुत उभा संयमेव, भक्त नवलाओ पाहूये. तैसेची राहत्यात एक गृहस्थ खुशालचंद नामे विख्यात, होते बाबांचे भक्त धनवंत, नगर शेट गावीचे. प्रसिद्ध पाटील गणपत कोते, जैसे बाबांचे फार आवडते, चुलते खुशालचंदाचे होते, तैसेची बाबांचे प्रिय बहु. जरी जातीचे मारवाडी, बाबा लागी मोठी आवडी, परस्परांच्या घडोघडी भेटी सुखपरवडी ते घेत. हरिइच्छेने काही काले वडील शेटजी पंचत्व पावले, तरी न बाबा विसरले, प्रेम पहिले दुणावले. पुढेही खुशालचंदावरती वाढत गेली बाबांची प्रीती, आदेहांत दिवस राती कल्याणा जागती तयाचे. कधी गोरथी किंवा हैरथी सवे घेऊनी प्रेमाचे सांगाती, तेथून 1.5 मैलावरती राहत्या प्रती जात बाबा. ग्रामस्थ लोक सामोरे येत, ताशे वाजंत्री सवे घेत, बाबासे गावाचे वेशीवर भेटत, लोटांगणी येत प्रेमाने. मग तेथून गावाआत बाबास समारंभे नेत, अतिप्रेमे वाजत गाजत आनंद भरित मानसे. खुशालचंद आपले सदनी बाबास मग जात घेऊनी, तेथे अल्पाहार करवनी सुखासनी बैसवीत. मग त्या जुन्या पुराण्या वार्ता आठवणी कथिती उभयंता, परस्परांच्या आनंद चित्ता कोणास वर्णिता येईल तो. येणेप्रमाणे आनंदविहार पूर्ण होता फळाहार, बाबा मग स्वानंद निर्भर सहपरिवार परतती. एकीकडे हे राहते गाव, दुसरीकडे ते निमगाव, या दोहोंच्या मध्ये ठाव shirdi गाव वस्तीचा. जरी या मध्यबिंदूपासून या दोन गावाबाहेर प्रयाण, स्थूळ देह केले न आनिर्वाण, तरी तया जाण सर्वत्र. नाही इतर कोठे प्रयाण, नाही अग्निरथाचे दर्शन, तरी त्या रथाचे गमनागमन वेळ प्रमाण त्या ठावे. साधावया गाडीची वेळ, भक्तांनी करावी तयारी प्रबळ, आज्ञा मागू जाता जवळ, म्हणावे उतावीळ का झाला. बाबा न करिता आता तर तातडी, चुकेल माझी मुंबईची गाडी, नोकरीवरील येईल धाडी, साहेब काढील मजला की. साहेब येथे नाही दुसरा, कशास व्हावी इतुकी त्वरा, जाखा भाकर तुकडा जरा, जाई दुपारा जेवुनी. ऐशी कोणाची आहे प्राज्ञा, की त्या वाणीची करील अवज्ञा, लहान थोरा शहाण्या सुज्ञा, अनुभव विज्ञान सकळा हे. ज्याने ज्याने आज्ञा मानिली, गाडी तयाची कधी न चुकली, परिजयाने ती अवमानिली, प्रचिती घेतली रोकडी. एका मागून एक अभिनव, संख्याविरहित ऐसे अनुभव, अनेकांचे अनेक अपूर्व, संक्षेपपूर्वक सांगेन. हेमाड साईपदी शरण, पुढील अध्यायी हेची निरूपण. भक्त परतता गावा लागून, बाबांचे आज्ञापन हो लागे. आज्ञा होई तो तो जाई, आज्ञा नाही तो तो राही, अवमानिता पडे अपाही, पुढील अध्यायी दिग्दर्शन. तैसेची मधुकरी वृत्तीचे धारण, साईस किमर्थ भिक्षान्न सेवन, पंचसुनादी पातकशालन, कथा निरूपण पुढारा. म्हणून श्रोतया चरणी प्रार्थना, करीतो आग्रहे क्षणक्षणा, कराया साई चरित्र श्रवणा, निज कल्याणा कारणे. स्वस्ति श्री संत सज्जन प्रेरिते, भक्त हेमाड पंत विरचिते, श्री साई समर्थ सच्चरिते, श्री साई समर्थावतरणम नामम अष्टमोध्याय संपूर्णम. श्री सद्गुरु साईनाथार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.